12th क्लासचा रिझल्ट लागला, परंतु अजूनही तुम्हाला MHT CET एक्झामच्या PCB आणि PCM ग्रुपच्या answer key आणि रिझल्ट डेट्स माहीत नाही आहेत, तर मित्रांनो काहीच काळजी करू नका.
मी जो तुम्हाला स्क्रीनवरती टेबल दाखवत आहे तो टेबल तुम्ही काळजीपूर्वक पहा. यामध्ये मित्रांनो तुम्हाला 2023 आणि 2024च्या answer key आणि रिझल्ट डेट्स दाखवलेले आहेत. तुम्ही यावरून अंदाज लावू शकता. आणि मी तुम्हाला दोन डेट्स दाखवले आहेत, एक answer कीची डेट आणि मित्रांनो रिझल्ट डेट दोन्ही दाखवलेले आहेत. मित्रांनो ह्या एक्सेप्टेड डेट्स आहेत. मित्रांनो ह्या अंदाजे लावलेल्या डेट्स आहेत. मित्रांनो ह्या डेट्सला लागेलच असं नाही, परंतु ह्या डेट्सला लागण्याची शक्यता भरपूर आहे. तरी मित्रांनो अजूनही मित्रांनो ऑफिशियली मित्रांनो MHT CETच्या वेबसाईटवरती कोणतीच अपडेट आली नाही आहे किंवा त्यांच्याकडून कोणतीच ऑफिशियल न्यूज आलेली नाही आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला काही काळजी करायची नाही आहे. अजून मित्रांनो रिझल्टला थोडासा वेळ आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, त्या चॅनल सबस्क्राईब करा. कारण मित्रांनो येणारे जे मित्रांनो सर्व जे इन्फॉर्मेशन असेल मित्रांनो admission related, CAP round related, plus मित्रांनो अजूनही बाकीच्या गोष्टींबद्दल जी इन्फॉर्मेशन असेल ती मित्रांनो त्या चॅनलवरती टाकली जाईल. आणि मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बदल्याबद्दल धन्यवाद.